हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, भजी म्हटलं की सगळ्यांना प्रिय गोष्ट असते आणि त्यातल्या त्यात पावसाळ्याच्या दिवसात म्हटलं की चहासोबत खूपच छान. तर आज आपण भजीची रेसिपी दाखवणार आहे. हे काय नॉर्मलच आहे, पण सगळेजण दाखवतात, पण थोडीशी वेगळी पद्धत. बघा, मी इथं ओवा घेतला आहे, सोडा घेतला आहे, दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घेतले आणि छान लांब कट करून कांदे घेतलेत आणि बेसनचं पीठ, मीठ आणि मसाले घेतलेत. बघा, आता आपल्याला एक कप जर डाळीचं पीठ घेतलं तर दोन ते तीन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आणि थोडंसं जास्त घेतलं बघा, त्यातलं पण मी ठेवलं, चार चमचे घेतलेलं, त्यातलं मी तीन चमचे घातले. आणि हे बघा, मीडियम साईजचे दोन कांदे कट करून घेतलेत लांब. आणि त्यात आता आपल्याला लाल शिमला मिरची पावडर टाकायचं आहे. मिरची टाकलात तरी चालतं, ऑप्शनल आहे. बघा, आता मीठ घातले मी यामध्ये आणि सोडा थोडासा, खायचा सोडा आपला थोडासा घालायचा आहे, किंचित, जास्त नाही टाकायचं. आणि तुम्ही कोणताही तुम्हाला जो आवडतो मॅगी मसाला किंवा कोणताही गरम मसाला तुम्ही थोडंसं टाकू शकता टेस्ट येण्यासाठी. आणि इथं आपले ओवा, हे हातानं असं चोळून किंवा असं मळून जर टाकलं ना, त्याचा स्वाद त्या पिठामध्ये उतरतो आणि खूप छान लागतात भजी. तसंच टाकलं तर स्वाद येत नाहीत, ते दातात अडकलं जातं. आणि हे वाळलंच मिश्रण आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपल्याला थोडंसंच पाणी घालायचं आहे. आणि रेग्युलर जसं भजी करतो ना त्याप्रमाणे आपल्याला पीठ हे भिजवायचं नाही आहे, थोडंसं घट्टच मळून घ्यायचं आहे, असं जास्त लूज करायचं नाही आहे. बघा, आता हे व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटासाठी आपल्याला ह्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, पाच मिनिट पीठ सेट होण्यासाठी. बघा, आता आपलं पीठ सेट झालेलं आहे. आणि जे कोण चॅनलला नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बघा, आता आपलं इथं तेल तापलेलं आहे मस्तपैकी आणि असं हातानं सोडायचं आहे, चमच्यानं सोडायचं नाही. चमच्यानं सोडलं तर काय होतं, गाठी गाठी पडतात, ते व्यवस्थित आपलं भाजलं जात नाहीत, भजी तळले जात नाहीत, आत कणिक राहतं आणि वरनं फक्त फ्राय झालं जातं. त्यामुळं काय करायचं, हातानं असं सोडायचे म्हणजे छान कांद्याचे कापसुद्धा पडतील आणि हलके फुलके होतील. तांदळाचं पीठ घातल्यामुळं काय होतं, कुरकुरीतपणा येतो भजीला आणि खायला इंटरेस्ट येते, छान असं टेस्ट. नुसतं डाळीचं पीठ म्हटलं की ते मऊ होतात भजी आणि व्यवस्थित म्हणजे पोटाला आपल्याला पचन होत नाही. हे बघा, आता आपले तळून झाले ते. बघा कसे असं कुरकुरीत आवाज येतात.
आणि जर रेसिपी आवडली तर असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आता आपण ह्याला गार्निशिंग करून घेऊया. बघा, त्या मी डिशमध्ये टाकत होते तर असं कर्कश आवाज छान येत होता, कारण एकदम क्रिस्पी झालेत. तुम्हाला मी दाखवते सुद्धा कट करून, असं पटपट असं कट होतात ते. हा बघा, एकदम खुसखुशीत होतात आणि खायला पण खूप छान असतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीनं, खूप छान होतात भजी, कांदे भजी आपले. Thank you सर्वांचं.